अकोल्यातील विजयनगर परिसरात धारदार तलवारीसह दहशत माजवणाऱ्या अनुराग सारसर या वीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीविरुद्ध आर्म्स ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी ही कारवाई तत्परतेने पार पाडली. अकोल्यातील विजयनगर परिसरात धारदार लोखंडी तलवारीसह फिरून लोकांमध्ये दहशत माजवणाऱ्या अनुराग रामा सारसर या वीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. हा तरुण दुर्गामाता मंदिराजवळ दहशत पसरवताना आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला पकडले. या कारवाईत A P I Navkar, P S I More, police हवालदार दादाराव टापरे, अनिल भातखडे, संतोष गवई, श्याम मोहळे, रोशन पटले आणि सागर दारुंटे यांनी सहभाग घेतला. आरोपीविरुद्ध आर्म्स ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकारामुळे विजयनगर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी वेळेवर हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांच्या या कार्यवाहीमुळे स्थानिक नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचा उद्देश अद्याप स्पष्ट झालेला नाही. या घटनेच्या सखोल तपासासाठी पोलिसांनी पुढील प्रक्रिया सुरू केली आहे. अकोला पोलिसांच्या त्वरित आणि प्रभावी कारवाईमुळे परिसरात शांतता पुन्हा प्रस्थापित करण्यात यश आले आहे.